गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, अरे संगतीन माझ्या तू येशील काय.
माधव.
कोण आहे रे?
अरे मी आहे म्हादा.
गणपा, ये.
काय चाललंय तुझं?
अरे काय, मालक गेलाय तालुक्याला.
बर.
मला म्हटला एवढं उचलून टाक, 50 रुपये देतो.
अरे मग मला 25 दे की, मी तुम्हाला टाकू.
लाग लाग, सुराला लाग. काय गणपा, कसं परवडायचं रे आपल्याला ही?
काय आपला आयुष्य असं नाही आता.
हा.
असंच काहीतरी नियोजन लावत बसायला लागते
अरे मागला आठवडा झाला, या आठवड्याचं काहीतरी केलं पाहिजे.
माझ्याकडे हा एक कल्ला, पण तू खातेस मार शेवटीला, त्यामुळे ते तुला सांगायला नको वाटतं.
चालायचं. ये पारो, पारो केलंय बघ स्वच्छ. गणपा, कसे पारो खट्ट मधीच.
चल, तुला कुठं कॉलेजला घालायचं?
अरे पैसे तर घेऊया, थांब.
25 मिळालेत नव्ह का?
होय होय.
चल.
अरे गणपा, काय तर नियोजन लावलं पाहिजे की या आठवड्याचं.
आईला माझ्याकडे हाय एक नियोजन.
काय नियोजन आहे?
लावायचं काय सांग.
हो हो हो, कोण तर आलं.
अरे हाय बाला काय?
होय होय होय, तेच दिसतोय.
थांबव थांब, आल्यावर थांबव त्याला इथं.
थांब थांब.
अरे भावानू, काय चाललंय?
आमचं काय, आम्ही आहे साधा मोकळे.
ती दिसतंय.
कधी आलास मग शहरात?
ठीक आहे, आत्ता आलोय.
होय मग हाय.
चल, आहे ती मोकळी, मला आहे काम.
अरे थांब की, कुठं निघालायस? पगार सांगितलं नाहीस, काय नाही, शहराचं वातावरण कसं आहे ते सांगितलं नाही.
आम्हाला बी जरा कळू दे की काय काय हाय शहरात ते.
हा.
तिथं आपण जी काम करतो ती कंपनीच्या मालकाला सगळं आवडलंय. आपल्याला एक बार, एक फ्लॅट, 12 गुंठ जमीन, हायवे कडेला एक प्लॉट, 2 BHK flat, सगळं असं देतोय तो मागल ती.
काय सांगतोय?
दांडगा तडच आहे की रे माझा.
टॉपचा विषय आपला तिथं.
आम्हाला काही नोकरी आहे?
नाही नाही, तुमच्यासारखी घेत नाही तिथे.
हे लका, आम्हाला काय हलका समजलास काय? ह्यो आमचा भाऊ लय मोठा आहे.
काय मोठं दिसतंय यात?
तू आवरून मागे ये, तुला काय आहे ते सांगतो.
चल बाबा, ही आहे ती मोकळी, मला आहे काम.
पण ये माग.
वाट बघतोय आम्ही इथं बसलोय.
ती नाही. अरे थांब की, इंजिनियर कुठला आहेस?
इलेक्ट्रिकल इंजिनियर आपण, इलेक्ट्रिकल.
म्हणजे तारा जोडणारा?
तारा जोडाय काय वायरमॅन आहे? इंजिनियर आहे इंजिनियर.
मग रे म्हादा.
इलेक्ट्रिकल ती पण पुण्यात.
अरे, असेल काय तर लय मोठा बाबा, लय बाबा, ती लय मोठं स्टँडर्ड.
पण इलेक्ट्रिकल म्हणजे तारा जोडायचा असते ना हो?
नाही नाही, मिक्सर दुरुस्त करणार.
हाय वे.
तुला बी त्याच्यागतच डोकं आहे वाटतं. काय सांगायचं तुम्हाला आता?
मग कुठला इंजिनियर म्हणायचं यो?
ए बस गाडी, कशाला यांच्या नादाला लागलायस? ती गावानं वळून टाकलेली बघेल तेव्हा तिथंच आहे. काय काम ना धंदा.
बरं, काम
ए बस, जाऊ द्या आमासनी.
तू जा आणि 5 मिनिटात मागे ये, आम्ही इथं बसलोय.
ए. बस गाडी.
जाऊ दे बाबा मला.
ये मागे. हाय हाय, घरातल्यानी काय म्हणते बघून मागे ये. ओके.
म्हादा, तुझ्या कावळा हाकलेल्या सिंहासनावर.
गणपा, आता लयच मापलाय लागली ते. आता ह्यो बकरा गावलाय आज. आता एक काम करूया.
बोल की.
काय ध्यानात आलं का नाही तुझे?
आयला नाही राहिलं.
अरे विषय काय आहे, इंजिनियर गावलाय बकरा, काय तर नियोजन लावायला लागतंय.
आयला, माझ्या तर डोक्यात काय नाही.
तुझ्या आहे का काय डोक्यात?
100% विषयच नाही. तुझी तयारी आहे का?
100%.
सपला विषय.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
असा विषय आहे.
आयला होईल की आपल्या गंडराव मग.
चला चला. अरे, इथं काय रे गणपा, कोणाचं घेऊन आलाय?
असून दे तर, कुठं पैसे देऊन आणली तेव्हा ती.
चला, मिक्सर दुरुस्त करणार, चला, फॅन दुरुस्त करणार. हाय काय कोणाचं?
जरा मोठ्यानं मोठ्यानं वराड.
अरे होय की, हाय काय कुणाचं? चला, मिक्सर फॅन दुरुस्त करणार, जुन्याचं नवं, नव्याचं जुनं करून टाकणार.
बरं हाय बा, मी जाऊ का आता? तुझी म्हातारी नाही शहाणी.
अरे ये की, चहा पिऊन जा.
नको नको.
नाही नाही, ये.
खवाट नाही.
ये, मी आहे, चहा पिऊन जा इकडे.
अरे.
त्याला काय एवढं सोडा आलाच मला पावसा पाण्याचं, चहा तर घे. आई, आलो बघ मी. आई, कुठं आहेस तू?
साहेबा, चांगलं स्वागत आहे बाबा तुझ्या. जातो मी, तुझी म्हातारी, जातो बाबा.
काय आई, सगळं गाव मला इथं सलाम करतंय. शहरात आलोय, माझ्या हवाई शहरात इथं मी एवढा मोठा इंजिनियर आहे म्हणून, आणि तू मला थट्ट्या मार. मला वाटलं येऊन हार बीर घालशील, तरी बरं माझा मित्र होता, त्यानं मार खाल्ला.
तुझं जाळलं तोंड तुझं एवढं आईचं दुखतंय म्हणून का आलायस का रे बघाय भाड्या? तुला गाडीतल्या डबऱ्यात नेऊन भाड्या.
आईची किरकिर अशीच चालू राहील. एवढ्या दिवसानं आलो, त्यात पण तुझं तोंड गप नाही. जातो आपलं माझ्या गणप्याकडे, त्या ती बरी तुझ्या गावाकडे यावं म्हटलं तर पंचायत, नाही यावं म्हटलं तर पंचायत. त्यांच्या किरकिरी संपत नाही त्या. जाऊन द्या, हात पाय धुवावं. सॉरी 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 काकी, थोडे दिवस थांब, तू मेल्यावर पण माझंच आहे सगळं. नाही नाही नाही, तुम्हाला काय नाही, बडबडतोय काहीतरी. माझ्या गणपतीकडे जातो आपलं, त्यांच्याकडे जाऊन जरा मनोरंजन तर होईल माझं.
आईला हायबा येणार नव्ह का गणपा?
100% येईल, आपला बकराच आहे ते.
बघ ना, ही सगळं अंगलट याच आपल्या.
काय गोळा केले ते मागं नेऊन द्यायचं, आपल्या जण होत नाही म्हणायचं, एवढं काय.
पैसे घेतलीत रे.
अरे ते आणि का घेतली ते?
थांब सांग, चल.
अरे मला काय तरी सांगत जा.
अरे ये रे भावा. हाय बा, कुठं आहे बघ लवकर.
बस जरा आता.
आई लगे नियोजन लावलं पाहिजे की पैसे घेतले ते माणसाचं.
काय गेलं हुडकत, कुठं जातोय? येतो म्हणलाय नव का?
होय होय.
अय गणपा म्हाधा कुठं आहे?
अय, ये इकडे, त्या इकडा इकडा ये. बस इथं बाबा बस.
तुझीच वाट बघत बसलोय.
काय मर्दा, किती उशीर लावलास?
आय जरा किरकिर करत होती आमची, म्हणलं बसलेलो ऐकत.
बर, काम एक आपलं असं होतं, इंजिनियर तू electrical आहेस ना का?
होय आहे की.
आमचे एवढे दोन तीन साहित्य घरातले आणली ती बाहेर लय पैसे किती रे दिकीला का?
मेकॅनिक वाटलो इथं, इंजिनियर आहे इंजिनियर.
अरे त्याचं काम आणि तुझं काम एकच आहे, कामच कर.
इंजिनियरच आहे ना हो?
मला कंपन्या कामाला होती ती, तुमच्यासारखी लोक येऊन देत नाही ती मिक्सर कर म्हणून.
आता तू मला सांग, ही कोणी तयार केलं?
काय माहित मला कोणी केलं,
कंपनीने केलंय र.
कंपनीनं केलं.
पण ती आम्ही नाही करत, आम्ही आयडिया देतो.
आयडिया कोण देत?
आम्ही देतो,
कंपनी काय देती?
पगार देते, आम्ही आयडिया देतो.
पगार कशाला देती? मग तीच आयडिया कशाच देता तुम्ही?
असलं साहित्य बनवायची electrical.
मग बाबा तेवढं दी की करून लागा.
नका डोकं खाऊ द्या इकडे, करतो बाबा. कुठं वायर आहेत का याला?
नाही तर काय? अरे अरे अरे, ही घोळ झाला काय
काय electrical आहे, काय पण देत आहे.
आहे?
काय घातली त्या बायकडं 200 घेतली.
काय म्हणलं?
ओके, काय ना काय ही motor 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 motor.
काय नाही, 200 वस्तू आहेत म्हटलं.
हा असलं काहीतरी द्या. ती काय होत, काय झालंय मोटरला?
आता आम्हाला कळत असतं तर तुला कशाला बोलवला या? इंजिनियर कोण आहे?
मी
मग दुरुस्त कोण करणार?
मीच केलं पाहिजे.
मग बघ काय झालंय.
दुरुस्त करतो, पण एक अट आहे, डोळं बंद करा दोघांनी पण, 5 मिनिटासाठी फक्त.
बोला. करतो की.
5.
त्याचं काय आहे एवढं अवघड?
हो, अहो केलं.
यू घर की पाणी की मोटर दुरुस्त कैसे करे?
काय काय भानगड आहे?
कंपनीतनं मेसेज आलता कोणास तर देव बघितला.
असा आहे वे.
झाली काय दुरुस्त?
करतोय करतोय, इतकं काय झालेलं नाही, फक्त कंडेन्सर जरा हल्लाय.
बर,
वायरीचा आपण रेझिस्टन्स बघू, व्यवस्थित आहे का?
बघा बघा लागली.
माझा जरा हात लावून बघ रे तिथं.
नाही काय झालेलं.
मग असू दे, म्हणजे मोटरीत करंट उतरत नाही वरचा.
हा, अरे काय तू माणसात आहेस का? का मला मारला असतोच की.
उडवलं असतं लागा म्हादाला.
हा मज्जा येते तिथं हात लावून असं हलत.
धन्य आहे धन्य. काय गणपे ही
हे राहून दे, उचल मोटार.
घ्या मग तुमचं
300 तरी मिळणार.
मोटर दुरुस्त मोटर आहे ना बा चांगली.
मोटर. बाकी सगळे चांगले, 2 वर्ष त्याला काही होणार नाही आता.
मिक्सरला बघ काय झालं, उरपाटा फिरतोय.
उरपाटच फिरणार की, फिरल्याशिवाय ती का नाही कटिंग कसं करणार?
अहो लाईट लागली की फिरतोया.
तुमच्या पुढे काय डोकं आपटून घ्यायचं, लाईट लागल्यावरच फिरणार किती.
अहो पण त्यात लाईट लागली ती फिरतया.
मग त्यातली लाईट बंद करून देतो, चालतंय का?
हा तसं काय तर करा.
तुमच्या बुद्धीला तसंच केलं पाहिजे.
हो, केलाय बघा नीट. तुमच्या मनासारखा झालाय.
अरे, हे कुठली पद्धत?
ही माझी पद्धत आहे, प्रोफेशनल.
होणार का चल?
चालू होणार, डोळे झाकून घरला नेऊन चालू करा. इथं काय नाही नाही, इथं काय कशाला काय करताय, घरला जाऊन करा की.
वायरला. अहो बघितलं पाहिजे की राव.
काम कोणी केलंय?
ते पण आहेच म्हणा.
हा,
माझा
झालं जुळलं.
विश्वास आहे का नाही?
एक वस्तू राहिली अजून.
घ्या ही.
बरं आता काय विषय आहे तुम्हाला सांगतो की पाण्यात टाकलं की पाणी गार होतंय, पाणी गरम झालं पाहिजे आपल्याला.
दाखवा इकडे.
इम्पॉर्टंट आहे, जर्मनवरनं मागवलं या सया बघितल्या का? इम्पॉर्टंट आहे त्या.
आबाळ हाणू नका आम्हाला, का वाचायला लिहायला येतंय.
अहो बघा किती आहे, किंमत किती आहे.
55 रुपये.
अहो तिथं तरत ना आणले, आवरा दुरुस्त करा.
मग माझ्या पुढे शहाणं व्हायचं नाही लय. कोणाला गंडी होतीस? 55 रुपये जायला काय काय लांबडा हाणताय माझ्या पुढे?
अहो काय हे किती एवढं दुरुस्त करून.
आहे बर, चल.
का पाटील?
चल, काम आहे जरा.
अहो पाटील
अहो यांचंही चाललंय.
अय, तुमचं काय आहे? पाटील म्हणते पाटील.
दोन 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 मिनिटं. अहो थांबा, काम आहे महत्वाचं.
नाही नाही, चल.
अहो, पाटील यांचं काय करू दे तरी.
ती ठेव तिथं.
अहो आमचा हिटर.
ठीक आहे, तुमचं तुम्हाला घ्या.
तू सांगितलं कळतं काय तुला?
पण काम काय होतं तुमचं?
आहे बघ बघ, एवढं या बॉर्डर काय झालं तेवढं.
या बोर्डाकडे बघून वाटतंय आज माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे.
अरे बघायच्या आधीच तू लागला नाही ती नाटकं सांगायला.
दिसतंय बघा ती कसलं खतरनाक झटका लागायचं काम आहे ती हात लावली हो.
हा बाई, गणप्याला आणि माधाला बी बोलवतो, मग तुला सपोर्ट होईल.
बोलवा बोलवा, तेवढाच हातभार होईल काय तर.
गणप्या, अ गणप्या, माधव, या इकडे जरा.
आयला पैसे कसं मिळालं झाकमध्ये? हा?
चल चल, ते पाटील का घायला आले बघू.
बोला की पाटील, काय म्हणताय?
मगाच्या हळ्या मारतय.
या, तुला बोर्ड दुरुस्त करायचा आहे. त्याला म्हणलं तुम्ही दोघं असलं जरा बरं पडेल.
होय काय?
हा.
बोर्ड कुठं आहे?
कंचा बोर्ड आहे?
अगं येऊ मागला.
मागाय मागाय तिकडे ये.
त्याच्या आईचा गावात लवकर सांगितलं सा.
ए, बघ तेवढं लवकर.
पाटील.
का हो, काय झालंय?
अरे तुला कळत असता आम्हाला तर तुला बोलिल असता का?
हवा त्याचं करंट बघितलं पाहिजे ते.
हा. बघ बघ.
ए, गणपा, लांब सर, लांब सर, लांब सर, लांब.
याला काय झालं?
अहो पाटील, काय झालं बघा.
बघा तुमचं तुम्ही, मी निघालो.
अहो आता कसं करायचं गणपा? ए हाय बा, उठ रे बाबा, घरातली भरून मागतील तुझ्या, उठ.
अरे कशानं भरून द्यायचं? बारक का सारखं आहे?
आयला गणपा आला का अवघड झालं.
माझा थांब, मी पाणी मारून बघतो काय होतंय का.
अरे लय अवघड झालं का. आण आण पाणी आण. तेवढ्यानं काय होतंय भाऊ, तुम्ही होतंय बघून येतो, थांब मी. थांब.
बरं ये जा जा.
बारक्या पोराचं धुतलेलं बावत आणलंय, बघूया उठतोय का. अरे तरी पण सूत नाही का.
म्हादा.
अवघड झालं की का.
मला वाटते पाहुणं बोलवायला लागतील.
फोन लाव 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 फोन पै पै पाहुणे.
राखेलवाल्याला, राखेलवाला, जडानवाला आणि पाहुण्याने फोन लावतो.
लाव लाव लाव. हे थांब थांब, माझ्याकडे एक शेवटचा पर्याय आहे. आता हे जर का नाही उठलं तर मग फोन लावूया. जरा थांब 2 मिनिट. मी काय म्हणतोय गणपा, ह्याला एवढं याप करण्यापेक्षा हिथंच पेटवून देऊ.
हा. हाय का पेट्रोल?
तर लाई आलोच, थांब घेऊन.
काढायची पेटी पण आण.
आणतो आणतो. टाकलं बी पेट्रोल. कशाला एवढी नाटकी करतोयस लाकान?
तुम्हाला का पैताना मारलं पाहिजे दोघांनी मामलीच्या नु चांगल्या अवलादी लावड्याची आहे सगळी. अरे पेटवाय लागलाय मला जित्यापणी, काय मिलूय मी.
अरे उठना झालायस तू.
उठवायचंच होतं रे, उठवायचंच होतं तुला.
उठवायचं होतं, चल.
शाण्याला आवडायची आहे बाबा तुम्ही.
चल चल.
अरे हाय बा, यांच्या नादाला लागलायस बे. तुझा लगा चांगलाच कार्यक्रम होईल दिसतोय.
ए, ते हाय की
जातो पुढं बघून.
आईला म्हातारे सकाळ सकाळी देशी मारून आली.
अय, आप्पाला काय झालं बघ आप्पाला.
अरे उठवा आप्पाला.
आप्पा आप्पा
आप्पा.
आप्पा.
आप्पा काय तुम्ही?
हो हो, सावकाश सावकाश सावकाश. हो हो, काय झालं एवढं?
पोरानू बम दुरुस्त करायला निघालेलो, काय पायात आलं, ढासाळलो, पडलो.
आप्पा कोण रे?
आप्पाच ओळखत नाही?
तुला आप्पा माहित नाही ती?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा असा रस्त्यानं निघाला का नाही, बायाशा लाड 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 कापत होत्या.
दराराच तसा आहे आप्पाचा.
हा, विषय टॉपचा आहे आप्पाचा. आत्ता जरी इंस्टाग्राम उघडलं तर सगळ्यात मोठी प्रोफाईल कोणाची आहे तर आप्पाची.
आप्पाचे.
हा.
चुकला आमचा आप्पा, तुम्ही मोठे असते.
आप्पा, तुमचा बंब दुरुस्त करायचा आहे?
होय.
ठेव करतोय बघा.
एक नंबर आहे आपला इंजिनियर हाय बा.
चला जाऊया.
पण तुम्हाला बंब उचलाय जमल का?
उचलूया कसा तर.
हा.
आईला आप्पा अजून बे हाय बर का मग.
इमारत कमजोर हो गई लेकिन बुनियाद अभी बाकी है. हा.
तुला काय हलका वाटलो काय? तुला पण आणि ह्याला पण उचलून टाकेन.
हा आप्पा.
लय ताकदीचा आप्पा आहे रे.
तर हो. अरे काय सांगायचं तुला, आप्पाचा दराराच पहिल्यापासून तसा आहे. किंवा आपला हायबा शिव तुमचा बंब दुरुस्त करतो. या या जावा घेऊन.
हायबा.
असा आहे बी. चला.
तू तिथं थांब, आम्ही आप्पाला बंब उचलून देऊन येतो माग.
हा.
तू बस जा तिथं जाऊ.
आम्ही आलो बंब घेऊन.
चला मी जातो.
हा.
चला आप्पा.
थांबा इथं.
हात लावतो की आप्पा.
नको नको, तुमच्यासारखं असलं 10 बंबू चालली ती.
बरोबर, उचला उचला, सावकाश. हो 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 हो.
आप्पा चांगलं नेटाच आहे यार.
ताकद कसली आहे बघ, पळतंय कसले बघ बघ. पण आप्पा आहेत काय?
होय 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 होय.
कोण आप्पा आहेत काय?
होय होय होय.
आप्पा आहेत काय?
होय होय. आराम करून तुम्हाला दिसत नाही काय? काय तुमचा बाय काय?
चला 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 आप्पा, आप्पा पुढं वा, पुढं वा.
आप्पा कसलं चालतंय जोरात.
बघ, पळायला लागलं, बघ बघ.
बघ आप्पा लागलं पळाय. बघ लागलं पळाय.
बघ आप्पा विषय, आप्पा टाळे वाजवा, आप्पा टाळे वाजवा.
वाजवली बघ टाळी.
अहो टाळे वाजवली सा, पण हायबाला काय झालं बघा.
आता घ्या तुमचं तुम्ही गोंधून.
अवघड केलं राव तुम्ही आप्पा आमचं काम.
अवघड झालं का?
बघा आता तुम्हीच.
म्हादा लाव खांद्याला. अरे त्याला उचलायचं कोण? अरे उचलायचं कोण त्याला?
झक मारली न गावाला आलो. घरात गेल्या गेल्या त्या आईची कटकट. परत म्हणलं जाऊया बाबा माझ्या गणप्याच्या तिकडं, जरा मनोरंजन होईल. तिथे गेल्यावर त्या पाटलानं कटकट केली आणि परत आता आप्पा शाण्याला उड्याचं डोक्यात माझ्या पाडलंय सगळं. तिथनं पुढं काय गावाला याच नाही बाबा, आई घालू तिकडे.
तर मंडळी नमस्कार, ही आपली म्हादा आणि गणपाची टीम. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आम्हाला चांगल्या कमेंट द्या आणि चांगलीच प्रतिसाद, तुम्हाला तुमचा प्रतिसाद आम्हाला फायद्याचा ठरेल. जय महाराष्ट्र.